चालू सीझनची सर्वात विक्रमी खरेदी आहे भवानी. आणि महेश शेठचा असं आहे, तो कधी सोशल मीडियाच्या समोर येत नाही.
कन्हैयानंतर कुठेतरी मला वाटतं भवानी तुमच्या दावणीला आलाय, तर त्याच्यामध्ये ती लक्षणं कन्हैयाचे उतरल्यात, काय बोलाल?
भवानीमध्ये कन्याची भरपूर लक्षणं आहेत आणि आम्ही आजपर्यंत कधी बैलांची किंमत बॅनरवर काहीच कधी टाकला नाही. त्यांना ना मी शर्यत जिंकल्यानंतर मला ते बॅनर सुद्धा बनवून देत नाही.
म्हणजे या मुंबई बिंजोर क्षेत्रामध्ये एकमेव गाडा मालक ज्यांचा सोशल मीडिया पेज नाही.
आम्ही बैलाच्या शोधात राहिलो, आम्हाला आई भवानीच्या आशीर्वादाने भवानीच भेटली.
भवानी मिळेल. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक महेशशेठ पाटील ताडाळी भिवंडी आणि रोहन म्हात्रे. खूप छान नियोजन, एक चांगलासा बैल पलतो दावणीला, ज्याची सारी चर्चा मुंबईमध्ये आहे आणि नाव पण खूप एक डिफरंट नाव आहे मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये. म्हणजे हा पहिल्यांदाच मी नाव ऐकतो भवानी. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी झाली आज खिडकाळीच्या मैदानामध्ये भवानी आणि मला वाटतं दिनेश दुधकर यांचा चंदर ही गाडी पळाली. छान वेग लागला गाडीला, काय बोलाल?
आमचं नियोजन त्या दिवशी आमची गाडी झाली इथे बोनिवलीला, तेव्हाच आमचं नियोजन होणार होता. पण तो दिनेश दादा मला बोलला की माझं नियोजन झालेलं आहे, आपण 100% गाडी खिडकाळीला पळू. मग परत त्याचा मला फोन आला त्या दिवशी का काय करायचं. मग मी महेश शेठला बोललो, शेठ बोललो मला दिनेश शेठचा फोन आला. महेश शेठ बोलतो चालेल काय पहिरा, मग आपण ती गाडी पळू.
आणि समोरून गाडी पण होती तुम्हाला, मला वाटतं पडलेकरांचा घरचा साज फाजीलराव आणि महबूब, छान गाडी ती पण पलते मुंबईला.
मग
आज त्या गाडीने खूप साऱ्या गाड्यांवर विजय मिळवला आहे आणि आज तुम्ही कुठेतरी एक तुमचा विजय झालेला आहे. जी जोडी पळाली हा पायऱ्याचा नियोजन चांगला गेला आहे. महेशशेठ पाटील ताडाळी भिवंडी खूप दिवसामध्ये नाव दिसतोय. मागं देवा बैल पळायचा, त्याच्यानंतर मला वाटतं दादानी 2-3 महिने विश्रांती घेतली आणि चांगला बैल भवानीची माहिती द्या मला पूर्ण.
भवानी हा बैल, भवानी बैल आम्ही नाशिक चांदवड या भागातून आता विकत घेतलेला आहे. त्याची इथं आपल्या इथं आता तिसरी शर्यत आहे आणि लगातार मागे 2 मैदान झाले. पहिलाच आम्ही बारवीला पळवला, तिथे पण आम्ही प्रथम क्रमांकाचा मानकरी होतो. आणि तात्याचं मैदान का परवा दिवशी बोनिवलीला आला, तिथे पण आम्ही प्रथम क्रमांकाचा मानकरी झालो. आणि आज आमची तिसरी शर्यत इथं जिंकली. म्हणजे आल्यापासून त्याची भवानी आई भवानीचा आशीर्वाद घेऊनच आमच्या इथं आलेले आहे आणि आमचं पण नाव ते आता व्यवस्थित करत आहे.
बरोबर
असंच आमचं गुलाल होत आहे ही आई भवानीच्या ईश्वरचरणी सर्वांकडे माझी प्रार्थना आहे.
बरोबर आहे. नावामध्ये त्याचे यश आहे आणि बघा आईचं नाव कुठेतरी आज एक बैलाला पण आणि जो तुम्ही नियोजन करता दादा महेश दादा, खरोखर या मुंबई बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये खरोखर इतिहासामध्ये त्यांचं नाव नोंदलं गेलं आहे. कन्हैयासारखी बैल, त्याच्या आधी फंटी, भरपूर सारी बैल दावणीला आली, पण जी पण बैल आली ना दादांचं नाव केला.
महेशशेठ पाटील ताडाळी भिवंडी यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मी तुम्हाला सांगतो, आजपर्यंत त्यांनी नंबरामध्ये शोक केलेला आहे आणि आम्ही काही विश्रांती केली नव्हती. आम्ही आता चालू सीझनला आमचा देवाबैल होता, देवाबैल टॉपला पळत होता.
एका काही कारणास्तव तो बॅकफुटला गेला, त्याच्यामुळे आम्ही तो गाड्या टॉपच्या करत नव्हता. महेश शेठचा शौक टॉपचा आहे, त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला कारण हा बैल आपण विकून टाकू, आपण बैल नवीन टॉपचा बैल घेऊ. आणि त्यांनी आम्ही बैलाच्या शोधात राहिलो आणि आम्हाला चांदवडला या बैलाचा शोध लागला. आमचे सुमित थेटे आहेत नाशिकचे आणि नितीन दादा, त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला, आम्ही बैल बघून आलो. आणि चालू सीझनची सर्वात विक्रमी खरेदी आहे भवानी. आणि महेश शेठचा असं आहे, तो कधी सोशल मीडियाच्या समोर येत नाही आणि आम्ही आजपर्यंत कधी बैलांची किंमत बॅनरवर काहीच कधी टाकला नाही. सोशल मीडिया आम्हाला, माझं स्वतःचा इंस्टाचा अकाउंट नाही, मी इंस्टाग्राम वापरत नाही, महेश व्हॉट्सअप वापरत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी मागे राहतो.
बरोबर आहे,
आम्ही सोशल मीडियाचा वापर करत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, आजच्या चालू सीझनची सर्वात विक्रमी खरेदी भवानी बैलाची.
बरोबर आहे. आणि कुठेतरी ती गुपित पण राहणार आहे, कारण तुम्ही सांगितलं की दादांना कधीच सांगायचं असं या वाटलं नाही. पण एक आता भवानीचा काही फॅनपेज उघडलाय का तुम्ही?
काय नाही, काय नाही, आम्हाला त्यांना ना मी शर्यत जिंकल्यानंतर मला ते बॅनर सुद्धा बनवून देत नाही. का नको आपल्याला कोणाचं बॅनर नाही बनवायचा. शर्यती मी इतकं 20-20 25-25 वर्ष खेळलो, आपलं त्यांचं कोणाला पण तुम्ही विचारा, आपण कधी निर्णयासाठी भांडायला जात नाही, काय नाही काय नाही, असं एकदम आम्ही सांगतो ते आणि संयमी शौक करतो.
तुम्ही कधी बघा आमचा बॅनर दिसणारच नाही तुम्हाला.
जरी मी अग्रेसिव्ह असलो, मी काय बोलायला लागलो तरी आमचे शेठ असे आहेत का ते मलाच बोलतील का जाऊ दे, हा खेळ आहे, याच्यामध्ये हार जीत होतच राहणार.
म्हणजे या मुंबई बिंजोर क्षेत्रामध्ये एकमेव गाडा मालक ज्यांचा सोशल मीडिया पेज नाही.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
खरोखर छान माहिती दिली. मग भविष्यामध्ये तरी पण मला वाटतं नाव हा कायम गाजणार महेश शेठ पाटील ताडाळी भिवंडी, कारण इतिहासामध्ये
अहो त्यांचं आता 30 वर्ष त्यांनी खेळ केलेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत शौक कधीच बंद करायचा नाही. त्यांनी आता आम्ही देवा बैल विकला, मला ते वारंवार सांगितलं काय घाबरू नको, आपण बैल आणू, टॉपचाच आणू. आणि आम्ही बैलाच्या शोधात राहिलो, आम्हाला आई भवानीच्या आशीर्वादाने भवानीच भेटली आणि ते आमच्या नशिबाला चांगली बोलते.
भवानी मिळेल.
अशीच परत राहो, असंच महेश शेठचं नाव करत राहो, अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
बरोबर
आणि तुम्हाला परत एकदा सांगतो, आम्ही असे मालक आहोत की आम्ही सोशल मीडियापासून भरपूर दूर असतो. महेश व्हॉट्सअप सुद्धा वापरत नाही आणि मी इंस्टाग्राम वापरत नाही, त्याच्यामुळे आम्ही कुठेच सोशल मीडियावर चर्चेत नाही आहे, परंतु आम्ही खेळ एक नंबरचाच करतो.
बरोबर बरोबर. पण मला वाटतं माझ्या चॅनलवरती दादांच्या भरपूर साऱ्या मुलाखती झालेल्या आहेत. कुठेतरी बघा, जे म्हणतात ना आकाशामध्ये एक तारा चमकतोय, तो शोधावा ना लागत, तो चमकत असला तर दिसतो तो, आणि तो दिसल्यानंतर नक्की तो नजरेत येतो. आणि तसंच मी मागच्या वर्षी काही मुलाखती घेतल्या दादांच्या, आणि तिथून माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या मुलाखती, पण आता काही दिवसापासून मुलाखती नव्हत्या, आज झाली मुलाखत. खरोखर दादांचं मानावं तितकं कौतुक कमी आहे, कारण या क्षेत्राला कुठेतरी चांगला असा बांधून पण ठेवलं दादांनी. काय बोलाल?
आता आमच्याकडे देवा बैल होता, तो बॅकफुटला गेला, त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की रोहन विकून टाकू हा बैल आपण आणि नंबरातला बैल घेऊ. त्याच्यामुळे आम्ही शौक बंद नव्हता केला, त्याच्या मध्ये पण 2 बैल आणलेली आम्ही, पण ते त्यांच्या शौक नंबराच्या शौकच्या याची नव्हती, त्याच्यामुळे ते बैलांचे हे नाही केला. आम्हाला हा बैलाचा जेव्हा ॲड्रेस लागला चांदवडला, तेव्हा या बैलाच्या शोधामध्ये आम्ही चांदवडला गेलो, बैल आम्ही बघितला आणि बैल हा विकत घेतला आम्ही.
थोडीशी माहिती द्या ना, आता साधारण वय किती आहे आणि किती जाती आहे तो भवानी?
बैलाने आता तिसरा दात लावलेला आहे, म्हणजे चौसाच झालेला आहे. पण त्याचे मालक आहेत जे चांदवडचे, ते बोलले होते की कमी वयात जास्ती दात लावलेत त्यांनी. आता इथे येऊन चांगला पळतो, आमचं नाव करतो महेश शेठचा, त्याच्यामुळे आता असंच नाव करावं अशी माझी भरपूर इच्छा आहे.
म्हणजे कन्हैयानंतर कुठेतरी मला वाटतं भवानी तुमच्या दावणीला आलाय, तर त्याच्यामध्ये ती लक्षणं कन्हैयाचे उतरल्यात, काय बोलाल?
भवानीमध्ये कन्याची भरपूर लक्षणं आहेत, फक्त कलर वेगळा आहे, थोडे त्यांचे लक्षणं मॅच होतात आणि बैलाचा पळ पण तसाच आहे. असंच पळत राहावा, असंच आमचं नाव करत राहावा, हीच आमची आई भवानीच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या नशिबाला भवानी लागू दे.
बरोबर आहे. आणि जास्त वेळ नाही घेत, आता जायची पण वेळ झालेली आहे. जसं आता तुम्ही सांगितलं की 3 मैदान आणि तिन्ही गुलालाची झाली, अशीच मैदानं कायम गुलालात राहावं. माझ्या चॅनलकडे तुम्हाला नेहमी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.